Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरून आक्रमक झालेले आमदार सुरेश धस रोज काही ना काही नवीन असे खळबळजनक खुलासे करतात. बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरून त्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची चांगलीच कोंडी केल्याचं दिसून येत आहे. सारखं मीडिया समोर येऊन वेगवेगळे दावे करत असताना पुराव्याअभावी काही वेळा त्यांची गोची देखील होते. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटतंय. पुरावे नसताना आपण काही गोष्टी मीडिया समोर सादर करू नये अशी समज देखील पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी त्यांना दिल्याचं समजतंय. सुरेश यांना वाईल्ड फायर बनत मंत्री असलेल्या मुंडे बहीण भावाला टार्गेट करण्याची एकही संधी सोडत नाहीये. आपल्या वक्तव्यांनी सनसनाटी निर्माण करण्याच्या उद्देशाने मागील काही दिवसात ते आतापर्यंत चार वेळा गोत्यात आले. यावेळी त्यांचा खोटारडेपणा उघडा पडला असून त्या चार घटना कोणत्या आहेत सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, आतापर्यंत चॅनलला Subscribe केलं नसेल तर अगोदर Subscribe नक्की करा. पहिली घटना आहे परळीतील व्यापारी अमोल डुबे यांच्या अपहरणासंदर्भातली. sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनंतर लगेच परळीतील भाजप नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे निकटवर्ती असलेले विकास डुबे यांच्या मुलाचं खंडणी वसूल करण्याच्या उद्देशाने अपहरण झालं होतं. अमोल डुबे यांच्याकडून आठ ते दहा लाख रुपये खंडणी वसूल करून आरोपींनी त्यांना रात्री उशिरा सोडून दिलं होतं. यावर आमदार सुरेश धस यांनी आवाज उठवत या प्रकरणामागे वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा अप्रत्यक्षपणे दावा केला होता. हे प्रकरण काही लाख रुपये देऊन मिटवलं असल्याचं देखील आमदार धस म्हणाले होते. परंतु त्यानंतर अमोल डुबे यांनी स्वतःहून समोर येत आमदार सुरेश धस यांनी केलेल्या दाव्याचं खंडन केलं होतं. आमचे दोन पिढ्यांपासून मुंडे कुटुंबियांशी जिव्हाळ्याचे संबंध आहे. आमच्या कुटुंबावर संकट येताच मुंडे कुटुंबानं आमची मदत केली आहे. त्यांच्या मदतीमुळेच पोलिसांनी माझी तातडीने सुटका तर केलीच, पण अवघ्या पाच दिवसात गुन्ह्यातील आरोपींना मुद्देमालासह अटक केलं. मात्र या घटनेच्या आडून आमदार सुरेश धस हे आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असून त्यांना आम्ही भेटणार वगैरे अशा स्वरूपाची अत्यंत चुकीची आणि धादांत खोटी माहिती त्यांनी माध्यमांना दिली. आपलं राजकारण करण्यासाठी डुबे आणि मुंडे कुटुंबाच्या अनेक वर्षांच्या संबंधात वितुष्ट आणू नये असं आवाहनही त्यांनी केलं. दुसरं प्रकरण म्हणजे मस्साजोग sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आमदार सुरेश धस यांनी मंत्री पंकजा मुंडेंना धारेवर धरत पंकुताई आपण देशमुख कुटुंबियांच्या भेटीला का गेला नाहीत असा वारंवार प्रश्न उपस्थित केला. बीडमुख मोर्चातही त्यांनी यावरून पंकजा मुंडेंना सवाल केला. अर्थात सध्याची सामाजिक स्थिती पाहता पंकजा मुंडे यांना तिथेच इच्छा असूनही भेट देता येणार नाही हे खुद्द आमदार सुरेश धस यांना देखील माहिती आहे. तरीही त्यांनी हा प्रश्न सारखा उपस्थित केला. हाच प्रश्न एका पत्रकारानं मंत्री पंकजा मुंडेंना विचारल्यानंतर त्या काय म्हणाल्यात पाहूया. मी त्या दिवशीच म्हणजेच बारा डिसेंबर रोजी मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी गोपीनाथ गडावर गेले होते. तेव्हाच जाणार होते. मी देशमुख कुटुंबियाच्या गावापासून अगदी दहा वीस किलोमीटर वरच होते. sarpanch santosh deshmukh यांच्या आईशी, पत्नीशी, भावाशी मी निवांत व्हिडिओ कॉलद्वारे बोलले. त्यांनी मला विनंती केली की इथे गावामध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या संघटना गावच्या वेशीवर येऊन बसलेल्या आहेत, आम्हाला माहिती नाही कोण आहेत.
कुठले आहेत? आम्ही तुमचा आदर करतो. इथे बाहेरचे लोक आहेत, त्यांच्यातील कोणी इथे काही करायचा प्रयत्न केला तर तुमचा कुठेतरी अनादर होईल, म्हणून तुम्ही नंतर या, प्रकरण निवळल्यानंतर. असं म्हणल्यानंतर मी जाण्याचं टाळलं. आता पुन्हा नंतर त्यांची परवानगी घेऊन भेटायला जाईल. याच मुद्द्यावर मयत सरपंच देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी पंकजा मुंडेंच्या व्हिडिओ कॉलच्या वक्तव्याला दुजोरा दिला. हो, त्यांनी आम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधला असून पंकजाताईंनी न्याय देण्यासाठी आश्वस्त केल्याचं धनंजय देशमुख म्हणाले. त्यामुळे येथे देखील आमदार सुरेश धस तोंडावर पडल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर तिसरा चुकीचा आरोप आमदार धस यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर केला होता. ज्या व्यक्तीच्या संदर्भात हा आरोप केला होता त्यांनी समोर येऊन आमदार सुरेश धस यांचा खोटेपणा उघड केला. बीड येथील मोर्चामध्ये बोलताना सुरेश धस यांनी लोढा कुटुंबियांबाबत वक्तव्य केलं होतं. धनंजय मुंडे यांनी परळीतील सिरसाळा येथे डॉक्टर लोढा यांच्या अनंत प्रतिष्ठान या संस्थेला जमीन देण्यासाठी स्वतःला ट्रस्टचे अध्यक्ष करा वगैरे अशा अटी घातल्याचं सुरेश धस म्हणाले होते. त्यावर प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर महेंद्र लोढा व डॉक्टर राजेंद्र लोढा यांच्या अनंत प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या रुग्णालयात शिरसाळा येथे जमीन देण्याबाबत धनंजय मुंडे यांनी ट्रस्टमध्ये घेण्याची किंवा अन्य कोणतीही अट घातल्याचं सुरेश धस यांनी केलेले आरोप डॉक्टर महेंद्र लोढा यांनी फेटाळून लावले होते. काही वर्षांपूर्वी अनंत प्रतिष्ठान या आमच्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वृद्धाश्रम व एच I V hospital उभारण्यासाठी तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांच्या माध्यमातून आम्हाला शिरसाळा येथे जमीन मिळाली होती. त्यासाठी धनंजय मुंडे यांनी आम्हाला मदतच केली, त्यांनी कुठलीही अट घातली नाही. मात्र याबाबत सुरेश धस यांनी काल माध्यमांमध्ये केलेलं वक्तव्य ऐकून मला धक्का बसल्याचं डॉक्टर लोढा म्हणाले. धनंजय मुंडे यांनी आम्हाला सामाजिक कार्यासाठी मदत तर केलीच, शिवाय एखाद्या कंपनीच्या सी एस आर फंडातून काही निधी मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू अशा स्वरूपाचं आश्वासन देखील दिलं. आमदार सुरेश धस यांनी केलेले आरोप खोटे असल्याचं सांगत डॉक्टर लोढा यांनी आमदार धस यांना तोंडघशी पाडलं. चौथं आणि अतिशय संवेदनशील प्रकरण म्हणजे आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराड यांच्या इव्हेंट मॅनेजमेंट संदर्भात बोलताना काही अभिनेत्रींची नावं घेतली. त्यात मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचं नाव घेत त्यांनी अपमानजनक टिप्पणी केल्याचं बोललं जात आहे. आमदार धस यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राज्यात चांगलाच वादंग पेटला. आमदार सुरेश धस यांच्यावर कारवाई करण्यासाठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी राज्य महिला आयोगात तक्रार दिली असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा भेट घेऊन आपल्या तक्रारीचं निवेदन दिलंय. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या सन्मानाला बाधा येईल अशी कुठलीही कृती खपवून घेणार नाही आणि त्यावर कारवाई केली जाईल अशा शब्दात मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्राजक्ता माळी यांना आश्वासन दिलं. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आमदार सुरेश धस यांच्यावर चांगलेच तोंडसुख घेतलं. युट्यूब चॅनलवरील अश्लील कमेंट्स, महिलांचा आदर, लोकप्रतिनिधींची मर्यादा अशा विविध गोष्टींवर त्यांनी कडक शब्दात भाष्य केलं.
मराठी चित्रपटसृष्टीत देखील I support Prajakta Mali हा ट्रेंड चालतोय. यावरून आमदार सुरेश धस यांना आता भाजप अंतर्गत विरोध सहन करावा लागतोय. मंत्री पंकजा मुंडे, मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार चित्रा वाघ, खासदार अमोल कोल्हे, रुपाली ठोंबरे पाटील अशा काही नेत्यांनी प्राजक्ता माळी यांचं समर्थन केलंय. मनसेचे अमेय खोपकर यांनी सुद्धा आमदार सुरेश धस यांच्यावर कारवाईची मागणी केली. एवढा वादंग होऊनही आमदार सुरेश धस माफी मागायला तयार नव्हते, परंतु दबाव वाढल्यानं अखेर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. तरीही राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी योग्य तपास करून कारवाई करणार असल्याचं स्पष्ट केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सांगण्यावरून त्यांनी माफी मागितल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आमदार सुरेश धस तोंडावर पडल्याचं चित्र निर्माण झालंय. मुंडे कुटुंबियांना टार्गेट करण्याच्या नादात आमदार सुरेश धस पुरावे नसताना भलतंच काही बोलून वादाच्या भोवऱ्यात सापडतायत का? यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.